कोण आणणार नाही?
मी सांगतो, शरद पवार साहेबांचे उमेदवार पाणी आणू शकत नाही, आणू
नाही आणणार.
तिकडे झाड
शकत नाही.
बरोबर.
पन्नास वर्ष त्यांनी आम्हाला असा आश्वास देऊन चुत्या बनवलेला आहे. मला माहिती आहे, शरद पवार साहेब बैलगाडीमध्ये इथं आले होते प्रचार करायला.
तुझे दादाच पाणी आणणार.
काय बोलतो मी, माजी सैनिक आहे, जे बोलतो ते सत्यच, खोटं नाहीये.
आणि ही बाईट
आणि आणून दाखवा, चॅलेंज आहे त्यांना, बरे ते निलेश लंके उद्या निवडून
मुद्दा असा आहे की यांचं यांचं आव्हान शरद पवार साहेबांना सुद्धा आहे. त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी पाणी येऊ शकत नाही, एका खासदारावरती पाणी येणार नाही.
आणून दाखवा पाणी आम्हाला. पन्नास वर्ष तुम्ही आमचा गोळ घातलाय आणि पाण्याचे काय हे सांगताय, कुणामुळे आला नाही पाणी पन्नास वर्ष?
पण दुसरा मुद्दा असा आहे दुसरा मुद्दा असा आहे दुसरा मुद्दा असा आहे दोन हजार एकोणावीस ला याच गावामध्ये विद्यमान खासदार साहेबांनी सांगितलं होतं की मी जर दोन हजार चोवीस पर्यंत गावात पाणी आणलं नाही तर मी परत फॉर्मही भरणार नाही, तुम्हाला मतही मागायला येणार नाही. त्यांनी फॉर्मही भरला आणि मतही मागायला येत आहे. काय सांगाल?
मी सांगतो त्याचं उत्तर, त्यांचं सरकार अस्तित्वात नव्हतं. जर सरकार अस्तित्वात असतं तर पाणी तुम्हाला आत्ता त्यांनी काही ना काही निदान सर्वे तरी झाला, सर्वेचे दोन कोटी रुपये तरी मिळाले आणि सुजय विखे साहेबांनी त्यांच्या थ्रू सर्वे तरी करून घेतला.
प्रोसिजर सुरू झाली.
ह्यांनी काय केलं पन्नास वर्षे? का सर्वे केला नाही साखळी योजना त्यांनी
यांचं तीन.
सरकार सरकार अस्तित्वात नव्हतं असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर?
का नाही केला सर्वे? होय, बरोबर
पण ते लोकसभेची निवडणूक लढवताय आणि राज्यात सरकार नव्हतं असं म्हणताय, मग त्यांनी विधानसभेची निवडणूक लढायला पाहिजे ना.
बरोबर आहे. खासदाराचा काय, खासदाराचा आणि पाणी साखळी योजनेचा काय संबंध?
मला एक सांगा मला एक मला एक सांगा, पण लोकसभे लोकसभेच्या सदस्यांनी मग विधानसभा का लढू नये, लोकसभा का लढवावी?
त्याचा संबंध लोकसभेशी असतो, विधानसभे विधानसभेचा प्रश्न आहे तो. लोकसभा हा त्यांचा प्रश्न आहे लढवायचा, ते ते उमेदवार आहेत, ते लोकसभा लढ त्यांचा, पण त्यांनी आश्वासन दिलं की मी प्रयत्न करणार आणि प्रयत्नाच्या बदल्यात त्यांनी तुम्हाला थोडं तरी काहीतरी दिलंय की तुमचा सर्वे करून घेतला दोन करोड देऊन. ह्यांनी काय केलं पन्नास वर्षात तुम्ही सांगा, दाखवा मला याचं उत्तर काय आहे. गावकऱ्यांना विचारा तुम्ही, केलं काय यांनी पन्नास वर्षात साखळी योजनेचं? काही काहीच केलं नाही.
काहीच नाही, काहीच काहीच नाही केलं त्यांनी.
काहीतरी बोलायचं उगाच कोणी.
काहीच केलं नाही,
आम्ही देश सेवा केलेली माणसं आहेत, खोटं बोलत नसतो आम्ही.
काहीच नाही केलं.
या ठिकाणी संमिश्र प्रतिक्रिया आहे.
नुसतं झुंजवायचे काम लोकांना.
लोकांना झुलवत ठेवू नका, झुंजवत ठेवू नका असं या ठिकाणी प्रतिक्रिया येत आहे. आपण याच
दिशाभूल करतात फक्त.
या वाळकी गावामध्ये आलोय. राजकीय पुढारी दिशाभूल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय असं त्यांचं स्पष्टपणे मत आहे. संमिश्र प्रतिक्रिया आहे. बघूया या राजकीय गरमागरमीमध्ये.
प्रवरा न्यूज अहमदनगर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.